नमस्कार, मी Rakesh Patil, news police reporter संपादक. आज आपण धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघामध्ये दोंडाईचा शहरात आलो आहोत. आज आपण मुलाखत घेणार आहोत शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शानाभाऊ सोनवणे. शानाभाऊ सोनवणे या शिंदखेडा मतदारसंघामध्ये 20 वर्ष झाली जयकुमार रावळ आमदार आहेत आणि आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांच्या विरुद्ध जनतेकडे जात आहेत की तुमच्या आघाडीचे उमेदवार संदीप बेडसे यांना मतदान करा. परंतु संदीप बेडसेंना का मतदान केलं पाहिजे आणि आमदार जयकुमार रावळांना का नाही, याबाबत आपलं मत काय?
गेल्या 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे आमदार या ठिकाणी निवडून येत आहे. जनतेने त्यांना भरभरून प्रेम दिलं, निवडून दिलं, परंतु जो विकास व्हायला पाहिजे या तालुक्याच्या, म्हणजे खास करून सिंचन, शिक्षण, तो विकास झालेला नाही आणि त्यामुळे यावेळेस परिवर्तन झालं पाहिजे. जनतेने दुसऱ्याला संधी दिली पाहिजे. जे आमदाराला 20 वर्षे आपण संधी दिली, त्यांच्याकडनं पाहिजे तशी कामं झाली नाही, जनतेची सेवा पाहिजे तशी झाली नाही, म्हणून परिवर्तन केलं पाहिजे. आणि मी एक महाविकास आघाडीचा आमच्या पक्षाचा आदेश माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मी उपजिल्हा प्रमुख असल्यामुळे माझ्या मिसेस जिल्हा परिषद सदस्य आहेत, एकमेव जिल्हा परिषद उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं मी धुळे जिल्ह्यात आहे आमच्या मिसेस, त्याच्यामुळे पक्षाचे जे धोरणं आहेत, जो आदेश आहे तो पाळणं आणि विकास झालेला नाही या तालुक्यामध्ये, म्हणून परिवर्तन घडवून आणण्यासाठी संदीपदादा बेडसे यांना जनतेने निवडून दिलं पाहिजे असे माझे.
बरं शानाभाऊ, तुम्ही माझ्या मते कोळी समाजाचे आणि तापी पट्ट्यात राहतात. मग तापी पट्टा म्हणजे थोडक्यात तापी नदी आणि पाणी तुमच्या गावाला लागून आहे. मग तुमच्या गावातनं शेतापर्यंत पाणी आरामात गेलं असेल, हा विकास केला नाही का त्यांनी?
आता असं आहे की या शिंदखेडा तालुक्यामध्ये तापी आहे, पांझरा आहे, बुराई आहे, सगळीकडे धरणं आहे, पाणी उपलब्ध आहे, परंतु शेतांपर्यंत पाणी पोचलेलं नाही. जी पूर्वी लिफ्ट इरिगेशन योजना होत्या तापी काठावरती, त्या सर्व बंद पडलेल्या आहेत. फक्त तापीला काठाला लागून जेवढी गावं आहेत ते तापीचं पाणी किंवा बोरवेल करून तेवढं पाणी घेऊ शकतात, पण दूरवरपर्यंत हे पाणी पोचलेलं नाही.
म्हणजे स्वतः शेतकरी त्यांच्या खर्चाने उचलतात, आमदार महोदयाचं त्याच्यात काही योगदान नाही.
हा, नाही नाही.
बरं शाणा भाऊ, तुम्ही आज कोळी समाजाचे नेते आहात, तुम्ही तुमच्या संघटनेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष देखील आहात. तर कोळी समाज हा बहुतांशी आमदार जयकुमार रावळांचा पाठीशी राहिला आहे. मग कोळी समाजासाठी असं काही ठोस काम त्यांनी केलं आहे का
मी आज मला असं ऐकण्यात आलेलं नाही की आम्ही कोळी नाहीत, आम्ही आदिवासी टोकरे कोळी आहोत आणि या टोकरे कोळी समाजाच्या न्याय हक्कांसाठी माझ्यावर तिथं पण भरपूर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि 30 वर्ष दाखले बंद होते. ते दाखले मी माझ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्याच्यामध्ये भटुकोराचा बळी गेला. आज पण 133 लोके, उद्याची तारीख आहे आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आज 307, 353 सगळ्या कलमा लागलेल्या आहेत. माझ्या संघर्षामधून किंवा आमच्या जनतेच्या संघर्षातून मी या समाजाला न्याय दिलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये माननीय आमदार साहेबांचं कुठं योगदान मला दिसत नाही आणि समाजाचा खरा प्रश्न तोच होता. राहिला इतर गोष्टीमध्ये मला काय अजून आठवत नाही की त्यांनी आमच्या समाजासाठी खूप काही भरीव योगदान दिलं आहे बुवा असं.
मतदारसंघासाठी?
मतदारसंघासाठी तर आता मी सांगितलं ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी, आता काही गावांना तर STच्या बसेस नाही, ते मुलं पायी जात होते. आता नवं हच्ची गाव आहे, जुना हच्ची गाव आहे, तिथं रस्ता 10 वर्षापासून रस्ता नव्हता, बस बंद होती, त्याच्यासाठी पण मी आंदोलनं केली. आणि ते जे मागचं आंदोलन 353चं झालेलं आहे माझ्या पत्नीवर रावसाहेब इशी आणि कलमाडीचा सरपंच सोनू झालसे यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले 353, त्याच्यात तो पण मुद्दा होता की आज त्या तिथल्या मुली शाळेत जात नाही, हो ST जात नाही, कारण रस्ताच नाही तर ST जाणार कसं. तर आत्ता तो रस्ता आम्ही आमच्या आंदोलनानंतर तो मंजूर झाला आणि त्याच्यानंतर त्या रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि आता ती बस चालू आहे. म्हणजे अशी परिस्थिती.
शाणा भाऊ, तुम्ही म्हटलात तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, जनतेतून निवडून आलात म्हणून आंदोलन करणं किंवा मागण्या करणं हा तुमचं कर्तव्य आहे आणि ते काम देखील आहे. पण त्या माध्यमातून सरकारी कामात अडथळा म्हणजे 353 म्हणजे सरकारी कामात अडथळा असे गुन्हे दाखल होतात, याच्यामागे कोण?
याच्यामागे राजकीय शक्ती, सत्ताधारी आमदार किंवा ते असल्याशिवाय असा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. कारण जो जिल्हा परिषदला 353चा गुन्हा दाखल झाला, आमची बैठक झाली, नंतर अध्यक्ष आल्या, धरतीताई आल्या, त्याच्यानंतर मी लगेच ते आंदोलन मागे घेतलं. ठिय्या आंदोलन बसलो होतं आम्ही त्यांच्या दाराशी शिवनच्या कॅबिनला, कारण एक वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे हे प्रश्न मांडत होते, शिक्षकांची पदं रिक्त आहेत, नंतर सिंचन विहिरी शेतकऱ्यांना मिळत नाही, तरी लक्ष देत नाही आणि अगोदरच सांगितलं होतं जर लक्ष दिलं नाही तर आम्ही टाळं ठोकू असं. आणि मग त्याच्यानंतर आमची मध्ये बैठक झाली, चर्चा झाली, मी सगळे प्रश्न 8 दिवसात मार्गी लावतो. आंदोलन मागे झालं. त्याच्यानंतर रात्री कुठेतरी केव्हा तरी दबावापोटी तो गुन्हा दाखल झाला.
शाणाभाऊ, तुम्हाला आम्ही मूल आंदोलकाच्या रूपात पाहत आलो आहोत. तुमचं तापीतलं आंदोलन असो, नदीत उतरून आंदोलन असो, तुमच्या समाजासाठी राहो, जनतेसाठी राहो, हे केलेलं आहे. परंतु मागे रेल्वेच्या काही मागण्यांविषयी तुम्ही जे आंदोलन केलं होतं त्यावेळी देखील काही गुन्हे दाखल झाले होते का?
हो, काय झालं, रेल्वे मंत्री राज्यमंत्री येणार होते रावसाहेब दानवे, आणि 2-3 आंदोलन माझे त्या दाऊड गेटसाठी झालेले होते. कारण तिकडनं आमचे 5-6 जे गावं आहेत त्यांना याय जायला खूप त्रास होतो की तिथं बोगदा तयार करून मिळावा, परंतु रेल्वे प्रशासनाने लक्ष दिलं नाही. मग आमचे शहर प्रमुख शैलेश भाऊ सोनार यांनी निरोप दिला की भाऊ राज्यमंत्री येत आहे, आपण निवेदन देऊ. मग आमची निवेदनाची तयारी झाली, आम्ही निवेदनासाठी गेलो. ते येणार होते 5 वाजता, ते 7 वाजेपर्यंत काय आले नाही. 7 वाजेपर्यंत आले नाही, मग आमचे पाय दुखायला लागले आणि आम्ही खाली बसलो. मग तेव्हा तिथं गोंधळ झाला की भाऊ शानाभाऊ आंदोलनाला बसलेत. आंदोलन वगैरे न होतं आमचं. आम्ही आमदार साहेबांचे PA तिथं कृष्णा नगराडे आले, आम्ही समजून सांगितलं की आम्ही थकलो आहेत म्हणून बसलो आहेत, साहेब आले का बाहेरच्या बाहेर निवेदन देऊन बाहेरच्या बाहेर चालले जाऊ. आणि जसे बी दानवे साहेब आले, म्हटलं यांच्या कार्यक्रमात आपण जायचं नाही, बाहेरच्या बाहेर निवेदन देऊन देऊ. तर निवेदन द्यायला गेलो तेव्हा आमदार महोदयांनी धक्काबुक्की केली, कल्याण आबा यांना धक्काबुक्की केली, त्याच्यावरनं तो वाद झाला.
कल्याण आबा म्हणजे शिवसेनेचेच का?
शिवसेनेचे आमचे जिल्हा संघटक आहेत त्यांच्याशी वाद झाला आणि त्याच्यावरनं तो गोंधळ निर्माण झाला. म्हणजे साधं निवेदन पण आम्हाला अगोदर निवेदन देऊ दिलं, आम्ही बाहेरच्या बाहेर निघणार होतो, निवेदन पण देऊ दिलं नाही, त्याच्यावरनं तो गोंधळ निर्माण झाला. आणि म्हणून त्याच्यानंतर तो पण गुन्हा उशिरा रात्री तो पण गुन्हा आमच्यावर दाखल झाला.
म्हणजे थोडक्यात लोकशाही मार्गाने निवेदन देणे, आंदोलन करणे हे आमदार जयकुमार रावळला मान्य नाही आहे का?
अगदी बरोबर, त्यांना मान्य नाही,
म्हणजे थोडक्यात बोलायचं नाही, करायचं नाही, पक्षाची भूमिका मांडायची नाही, जनतेच्या समस्यावर बोलायचं नाही, याबाबत त्यांची भूमिका आहे का?
अशीच त्यांची भूमिका दिसते ना. मग याचा अर्थ बाबा मी पण काम करणार नाही, तुम्ही पण आंदोलनं करू नका बाबा, अशीच त्यांची भूमिका दिसते.
बरं, आमदार जयकुमार रावळ आज उमेदवार आहेत, तुमचे महाविकास आघाडीचे संदीप बेडसे, दोन्हीमधला फरक काय?
संदीप बेडसे हा आमचा प्रशासकीय खूप अनुभव असलेला उमेदवार आहे, उमदा उमेदवार आहे. आणि जेवढे आमदार समोरचे भाजपाचे आमदार लोकांना वाटतं की राजे दिसतात, तर आमचा काय राजापेक्षा कमी दिसणारा नाही. आणि प्रशासकीय दांडगा अनुभव आहे, एक साधा भोळा माणूस आहे. 100% या तालुक्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मी तर एवढं सांगतो, शिरपूर सारखापेक्षा अमरावतीसारखा हा मतदारसंघ चमकून सोडतील संदीपदादा, असा माझा ठाम विश्वास आहे.
आता काल पवार साहेब आले होते, तुमच्या आघाडीचे नेते, त्यावेळी त्यांचे काकाश्री बापूसाहेब रावळ यांनी पाठिंबा दिला संदीप बेडसेंना, हे या बाबतीत काय मत आहे आपलं?
आता असं आहे की बापूसाहेब बोललेच, पवारसाहेबांना सांगितलं की जी तुमची परिस्थिती ती माझी परिस्थिती, म्हणजे तुमच्या पुतण्याने जसं तुम्हाला वागणूक दिली तीच वागणूक मला माझ्या पुतण्याने दिली आणि म्हणून मी आज या स्टेजवर आलो. याचा अर्थ त्यांना परिवारसुद्धा जर सांभाळता येत नाही तर मतदारसंघाची काय काळजी घेणार हा स्पष्ट होतो.
बरोबर. शाना बसून आपण खरे आंदोलक आहात आणि समस्या मतदारसंघाच्या याची फार आपल्याला जाण आहे, तर आपण शिंदखेड्यातील जनतेला आपल्या माध्यमातून काय संदेश देणार?
मी शिंदखेड्याच्या तमाम सर्व मतदार राजांना हा संदेश देईल का आपण इतकं 20 वर्षापासून भरभरून भारतीय जनता पार्टीच्या आमदारांवर प्रेम केलेलं आहे, त्यांना निवडून दिलेलं आहे, परंतु यावेळेस परिवर्तन घडवा. हात जोडून विनंती आहे की परिवर्तन घडवा आणि संदीपदादा बेडसेंना विधानसभेत पाठवा, त्याशिवाय आपल्या तालुक्याचा विकास होणार नाही असं मी हात जोडून विनंती करतो.
बरं, परिवर्तन घडलं तर जो महाराष्ट्रामध्ये शिंदखेडा मतदारसंघाला खोट्या केसेसच्या तालुका म्हणून ओळखलं जातं, ती ओळख किंवा ते बदनामी मिटेल का?
100% जर परिवर्तन झालं तर आमचा जो उमेदवार आहे संदीपदादा बेडसे, मी जवळून पाहिलेलं आहे की ते द्वेषाचं राजकारण कधीच करणार नाही. सगळ्यांना सोबत घेऊन जाऊन या तालुक्याच्या जनतेला सोबत घेऊन जाऊन या तालुक्याचा ते विकास करतील, अशा खोट्या केसांच्या भांडणीमध्ये पडणार नाही.
धन्यवाद शाना भाऊ, तुम्ही आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टरला एक चांगली माहिती दिली आणि जनतेला जे आव्हान केलेलं आहे, पाहू तुमचे जे आंदोलन आहे ते यशस्वी होण्यासाठी यावेळी भाकरी पलटणार का आणि तुमच्या आघाडीचा उमेदवार निवडणार का? 20 तारखेला कसे मतदान होते आणि 23 तारखेला कसा निकाल येतो तो आपल्याला पाहायला मिळेलच. धन्यवाद. तुम्ही न्यूज पोलीस रिपोर्टर पाहतात. न्यूज पोलीस रिपोर्टरला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.